नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर आणि मंत्री शंभूराज देसाई यांचे संबंध जगजाहीर होते. त्या काळात स्वर्गीय अनिल भाऊंनी मतदारसंघाबरोबर Vita शहरासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणला होता. त्यानंतर स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनानंतर युवा नेते सुहास बाबर यांनी निवडणूक जिंकली आणि स्वर्गीय अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून मतदारसंघात विकास कामे सुरूच ठेवली. विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या आरतीसाठी स्वतः मंत्री शंभूराज देसाई यांनी उपस्थिती लावत ज्याप्रमाणे स्वर्गीय अनिल भाऊंना एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना भरघोस निधी दिला, तसाच निधी आमदार सुहास बाबर यांच्या एका शब्दावर देण्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तयार आहेत. त्यामुळे विकास निधीबाबत काळजी करू नये असे म्हटल्याने मतदारसंघातील बाबर समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले. विट्याच्या राजाच्या आगमनाने बाबर गटात प्रचंड उत्साह भरलेला दिसला. मंत्री शंभूराज देसाई येणार म्हणून बाबर समर्थक प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री शंभूराज देसाई यांनीही विट्याच्या राजासमोर आम्ही सर्वजण आमदार सुहास बाबर यांच्या पाठीशी भक्कमपणे असल्याचे सांगितल्याने वातावरणात जोश भरला होता.
माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं तुम्हाला विटेकरांना शब्द देतो की जसा आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊना एकनाथजी शिंदे साहेबांनी नगर विकास विभागाचा भरपूर निधी Vita शहरासाठी दिला, तसाच निधी आदरणीय शिंदे साहेब हे माननीय आमदार सुहास भाई यांना विट्याच्या सर्व कामांना सुरू आहेत. फक्त त्यांनी संघर्षाची आणि सामान्य जनतेला वेठीस धरण्याची भूमिका घेऊ नये. त्यांनी सरकारला सहकार्य करावं. सरकार सुद्धा चर्चेला तयार आहे.
त्याच वेळेस मनोज जरांगे ज्यावेळेस मुंबईला जातात, त्यावेळेस शिंदे साहेब दऱ्याला येतात.
नाही. साहेब साहेब मुंबईत आहेत.
विसंवाद दिसत नाही.
आपल्याला चुकीची माहिती चुकीची बातमी आलेली आहे.
बातमी आली.
मी आपल्याला सांगतो, साहेब मुंबईमध्येच आहेत.